नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, रात्री झोपण्याच्या आधी तुम्ही अशा काही चुका करताय की ज्यामुळे तुमच्या आरोग्यावर आणि झोपेवर भयंकर परिणाम होतोय. विचार करा, आपण दिवसभर कितीही दमलो असलो तरी रात्री योग्य झोप घेतली नाही तर आपली प्रोडक्टिव्हिटी, मानसिक ताजेपण आणि आरोग्य सगळं काही खराब होतं. मित्रांनो, स्लीप आणि वेलनेस स्टडी 2020 या संशोधनात भारतातील 5000 लोकांचा अभ्यास करण्यात आला आणि त्यात असं आढळलं की 60% जास्त लोकांना पुरेशी झोप मिळत नाही. या खराब झोपेमुळे त्यांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे, ज्यामुळे तणाव आणि कामाच्या गुणवत्तेमध्ये घट होत आहे. तुम्ही या 60% लोकांमध्ये आहात का? जर तुमचं उत्तर होय असेल तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा 5 मोठ्या चुका जाणून घेणार आहोत ज्या तुम्ही झोपण्याच्या आधी टाळल्या पाहिजे. पण त्यापूर्वी तुमच्यासाठी एक खास सरप्राईज आहे. आम्ही या व्हिडिओमध्ये एक गिव्हअवे ठेवला आहे. आम्ही एका लकी विजेत्याला the sleep solution हे पुस्तक भेट देणार आहोत, ज्यामध्ये तुमची झोप का बिघडली आहे आणि ती कशी सुधारायची याबाबत माहिती दिली आहे. भाग घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचा आहे, कमेंट करायचे आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आम्ही 1000 व्ह्यू पूर्ण होताच लकी विजेता घोषित करणार आहोत. तर मित्रांनो, चला जाणून घेऊयात त्या 5 मोठ्या चुका ज्या झोपायच्या अगोदर कधीच करू नयेत. या चुका टाळल्यास तुम्हाला चांगली झोप येईल आणि तुमचं आरोग्यही सुधारेल. नंबर 1, फोन किंवा स्क्रीनचा अतिवापर करणे. आजच्या काळात झोपण्याआधी मोबाईल, टीव्ही किंवा लॅपटॉपवर वेळ घालवणं अगदी सामान्य झालं आहे. डिजिटल वेलनेस स्टडी 2020 या संशोधनात 18 ते 45 वयोगटातील 5000 लोकांचा अभ्यास करण्यात आला, ज्यात असं दिसून आलं की भारतातील सरासरी व्यक्ती 7 तासांपेक्षा जास्त वेळ स्क्रीनवर घालवते. यामुळे डोळ्यांना आणि मेंदूला विश्रांती मिळत नाही आणि याचा थेट परिणाम झोपेवर होतो. स्क्रीनवरून येणारा निळा प्रकाश मेंदूला झोप येण्याचे संकेत देत नाही, यामुळे झोप लवकर लागत नाही. त्यामुळे झोपेच्या किमान 30 मिनिट अगोदर फोन किंवा टीव्ही बंद करा, यामुळे तुम्हाला शांत झोप येण्यास मदत होईल. नंबर 2, रात्री मसालेदार जेवण करणे. मित्रांनो, रात्री उशिरा मसालेदार पदार्थ खाणं तुमच्या झोपेवर गंभीर परिणाम करू शकतं. न्यूट्रिशन अँड स्लीप स्टडी 2019 नुसार मसालेदार अन्न खाल्ल्याने अपचनाचा त्रास होण्याची शक्यता 40% वाढते, ज्यामुळे झोप विस्कळीत होऊ शकते. मसालेदार अन्न शरीराचं तापमान वाढवतं, ज्यामुळे शरीराला शांत होणं आणि विश्रांती मिळवणं खूप कठीण जातं. अपचनामुळे आणि शरीराच्या अतिरिक्त ऊर्जेमुळे तुम्हाला झोप लागत नाही. त्यामुळे झोपायच्या वेळेच्या अगदी जवळ जड किंवा मसालेदार पदार्थ खाणं टाळा. याऐवजी हलकं आणि पचायला सोपं असलेलं जेवण घ्या, ज्यामुळे तुमच्या शरीराला आराम मिळेल आणि झोप लागण्यास मदत होईल. नंबर 3, कॅफिनयुक्त पेय पिणं. अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प, ज्यांचं वय 74 वर्ष आहे, त्यांना उशिरापर्यंत जागं राहण्यासाठी कॉफी किंवा इतर कॅफिनयुक्त पेयांचा वापर करण्याची सवय आहे. मात्र या सवयीमुळे त्यांना पुरेशी झोप मिळत नाही. त्याचा थेट परिणाम त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होतोय. कॅफिनमुळे शरीरात अतिरिक्त ऊर्जा तयार होते, जी झोप लागण्यास अडथळा निर्माण करते. कॅफिन घेतल्यामुळे मेंदू आणि शरीर अधिक जागृत राहतं, ज्यामुळे झोपेचं वेळापत्रक बिघडतं. म्हणून मित्रांनो, झोपेच्या किमान 4 ते 6 तास आधी कॅफिनयुक्त पेय टाळा, जेणेकरून तुमचं शरीर नैसर्गिकरित्या विश्रांती घेईल आणि तुम्हाला चांगली झोप मिळेल. नंबर 4, झोपण्यापूर्वी तणावपूर्ण विचार करणे. मित्रांनो, तणाव किंवा नकारात्मक विचार यामुळे झोपेमध्ये खूप मोठा अडथळा येतो. Stress and sleep quality report 2020 नुसार 60% जास्त लोक जे झोपेच्या आधी तणाव किंवा चिंता करतात त्यांना नीट झोप येत नाही. तणावामुळे मेंदू अधिक सक्रिय होतो आणि शरीर तणावग्रस्त राहतं, ज्यामुळे झोप लागत नाही. मित्रांनो, त्यामुळे झोपण्याआधी दिवसभरातील ताण सोडून देणं महत्त्वाचं आहे. प्राणायाम किंवा सकारात्मक विचार याचा वापर करून तुम्ही तुमचं मन शांत करू शकता आणि त्या सकारात्मक मनामुळेच तुमची झोप चांगली होईल. नंबर 5, झोपण्याची जागा अस्वच्छ असणे. मित्रांनो, तुमची झोपण्याची जागा स्वच्छ आणि आरामदायक असणं खूप महत्त्वाचं आहे. अस्वच्छ बिछाना किंवा उशा वापरणं तुमच्या झोपेवर वाईट परिणाम करू शकतं. अस्वच्छ जागेमुळे शरीराला योग्य विश्रांती मिळत नाही आणि तुम्ही रात्रीमध्येच जागे होऊ शकता. झोपण्याची जागा स्वच्छ ठेवणं, बिछाना बदलणं आणि गादीला आरामदायक ठेवणं तुमचं शरीर आणि मन दोन्हीही शांत ठेवेल. शांत, ताजतवानं आणि स्वच्छ वातावरणात झोपल्याने तुम्हाला आराम मिळेल आणि तुमची झोप अधिक गाढ होईल. मित्रांनो, झोपायच्या आधी या 5 चुका टाळल्यास तुम्हाला चांगली झोप मिळेल आणि तुमचं आरोग्यही सुधारेल. फोनचा अतिवापर, मसालेदार जेवण, कॅफिनयुक्त पेय, तणावपूर्ण विचार आणि अस्वच्छ जागा या सवयी सोडल्यास तुम्हाला शांत आणि गाढ झोप येईल. चांगली झोप केवळ तुमचं शरीरच नाही तर तुमचं मनही ताजतवानं ठेवेल, ज्यामुळे तुम्ही दररोज सकारात्मकतेनं काम करू शकाल. या व्हिडिओमध्ये एवढंच. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून या लकी ड्रॉमध्ये the sleep solution हे पुस्तक जिंकण्याची संधी मिळवा. 1000 व्ह्यू पूर्ण होताच आम्ही विजेत्याचं नाव घोषित करू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.